नमस्कार मित्रांनो, RS Academy आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांची मागणी अशी होती की सर, ही जी काही गणित आहेत निवडणुकीवरती आधारित, तर याच्यावरती काही ट्रिक्स असेल तर तुमच्याकडे सांगा. तर मित्रांनो, यामध्ये बघा, जी काही निवडणुकीची गणितं आपल्याला विचारली जातात त्याच्यामध्ये दोन प्रकारची गणितं तुम्हाला विचारली जातात. त्याच्यामध्ये एक असतं ते म्हणजे एकूण मतांच्या, एकूण मते असा या ठिकाणी शब्दप्रयोग असतो आणि दुसरं म्हणजे वैध मते, वैध मते, वैध मते किंवा एकूण वैध मते, एकूण वैध मते. म्हणजे बघा, प्रश्न विचारताना तुम्हाला या प्रश्नामध्ये एक तर एकूण मतांच्या संदर्भात विचारलं जाईल किंवा एकूण वैध मतांच्या संदर्भामध्ये विचारलं जाईल. मग वैध मत असू दे किंवा एकूण वैध मत असू द्या, त्याचा अर्थ एकच आहे. आणि हे मात्र जे एकूण मते आहेत आणि एकूण वैध मते किंवा वैध मते हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत, हे तुमच्या लक्षात असू द्या. आता हे जी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ती या ठिकाणी वैध मताच्या अनुषंगाने सांगणार आहे. ज्यावेळी वाक्यामध्ये तुम्हाला जे काही उदाहरण दिलेलं आहे त्या उदाहरणामध्ये जर का वैध मते किंवा एकूण वैध मते असा जर शब्दप्रयोग केलेला असेल तरच काय करायचं आहे, ही ट्रिक्स वापरायची आहे. वन लाईन मेथड आहे आणि ती मेथड फक्त अशाच पद्धतीच्या गणितामध्ये तुम्ही वापरायचे आहे. आता पहिल्यांदा आपण गणित समजावून घेऊया. बघा, एका निवडणुकीत 75% मतदारांनी मतदान केले आणि 6% मते अवैध घोषित करण्यात आली. एका उमेदवाराला 15,228 मते मिळाली, जी एकूण वैध मतांच्या 90% होती, तर एकूण मतदारांची संख्या शोधा. अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की इथं काय म्हटलेलं आहे बघा, एकूण वैध मतांच्या, एकूण वैध मतांच्या म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की वाक्य वाचल्यानंतर, गणित वाचल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एकतर एकूण मतांचे असेल किंवा एकूण वैध मतांचे असेल, लक्षात ठेवा, किंवा वैध मतांचे असेल. हा प्रश्न जो आहे तो एकूण वैध मतांचा आहे. मग अशा पद्धतीच्या गणितामध्ये ही वन लाईन ट्रिक तुम्ही फॉलो करायची आहे. तर ती आता ट्रिक काय आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे की एकूण मतदारांची संख्या विचारलेली आहे, एकूण मतदारांची संख्या विचारलेली आहे. मग एकूण मतदारांची संख्या आपल्याला माहित नाही म्हणून ती आपण काय केली, एक्स मानली. एक्स मानल्यानंतर काय म्हणलेलं आहे बघा की 75% या ठिकाणी बघा, निवडणुकीत 75% मतदारांनी मतदान केले. किती? 75% मतदारांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, मतदान केलेलं आहे. बघा, एक्स गुणिले 75/100, 75% मतदारांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. पुढे काय म्हणलेलं आहे बघा की 6% मते अवैध घोषित करण्यात आली. आता मी तुम्हाला सांगितले काय की ज्यावेळेस आपण गणित वाचतो त्यावेळेला तिथं जर शब्दप्रयोग असेल वैध मतांच्या तरच ही काय करायचे आहे, ट्रिक्स फॉलो करायचे आहे. मग आता बघा या ठिकाणी तुम्हाला काय म्हणलेलं आहे की अवैध घोषित करण्यात आले किती टक्के, 6% मतं अवैध घोषित करण्यात आले. मग 6% मतं जर अवैध घोषित करण्यात आले असतील तर मग वैध मते किती असणार, 94%. किती असणार, 94%. आणि गुणिले एकूण वैध मतांच्या, बघा ही जी काही आहेत 15,228 मते मिळाली जी एकूण वैध मतांच्या 90% होती. एकूण वैध मतांच्या किती, 90/100 बरोबर किती, 15,228. मग हे जर तुम्ही सोडवलं तर बघा 25 त्रिक 75, 25 चौक 100, इथं जर 2 ने भाग दिला तर बे चौक 8, बे साती 14 आणि या ठिकाणी बे पंचे 10 म्हणजे आले 50, हे शून्य गेली, हे शून्य गेले. बघा मग आता 15,228 गुणाकारामध्ये बघा हे 4 गुणिले 50 म्हणजे 5 चौक 20 आणि 20 10 200 म्हणजे हे आले 2000. हे किती आले 2000. आणि भागाकारामध्ये 47 गुणिले 3 गुणिले या ठिकाणी 9. मग 47 त्रिक जर तुम्ही गुणाकार केला तर तो किती येतो, 141 येतो. 47 त्रिक 141 आणि 141 ने जर काय 15,228 ला भाग दिला तर तो 108 येतो. तुम्ही करून कॅल्क्युलेशन या ठिकाणी बघू शकता. मग आता वरती उरले 108, खाली उरले किती 9. पुन्हा 9 एके 9 आणि 9 दुने 18 म्हणजे इथं आले 12 आणि 12 गुणिले 2 बरोबर किती आले या ठिकाणी 24,000. म्हणजे हे काय असेल तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. म्हणजे बघा काय सांगितलं की एकूण एका निवडणुकीत 75% मतदारांनी मतदान केले म्हणून आपण या ठिकाणी 75/100 घेतले. पुन्हा सांगितलं की 6% मतं अवैध घोषित करण्यात आली. आता अवैध घोषित 6% झाली म्हणजे राहिली किती 94% म्हणजे 94/100. आणि पुन्हा पुढे काय म्हणलेलं आहे की जी 15,228 मते मिळाली जी एकूण वैध मतांच्या 90% होती, म्हणजे ही जी काही मतं आहेत त्या मताच्या या ठिकाणी 90% होती. आणि हे सोडवल्यानंतर आपल्याला उत्तर किती मिळालेलं आहे, 24,000 मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे गणित चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल. आता ही ट्रिक झाली एकूण वैध मतांच्या. आता नेक्स्ट टाइमला आपण काय बघणार आहोत की एकूण मतांच्या असा ज्यावेळेस शब्दप्रयोग असतो त्यावेळेला आपण काय करायचं आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.